आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
ते चौघे सत्यजितच्या सिक्रेट गोडाऊनवर जाऊन पोहोचले. कार थांबली. तुम्ही दोघे पुढे व्हा, आम्ही आलोच, सत्यजित त्या दोघांना म्हणाला. तसे ते चुपचाप खाली उतरून आत निघून गेले. ते जाताच सत्यजितने मोर्चा दुर्वाकडे वळवला. एंजल, तू का असा हट्टीपणा करतेस? तू जितकं समजतेस तितक्या या गोष्टी सोप्या नाहीयेत. त्या माणसाने तुझा चेहरा पाहिला किंवा जो कोणी या सगळ्याच्या मागे आहे त्याला जर हे सगळं कळलं तर तुझ्या जीवाला धोका उद्भवू शकतो. सत्यजित तिला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाला. I know, यातली रिस्क मला माहितीये, पण मला हे सुद्धा माहितीये की तुम्ही मला काहीही होऊ देणार नाही. तितका विश्वास आहे माझा तुमच्यावर. आणि बायको फक्त सुखात सोबत नसते, तर दुःखात, संकटात, वाईट वेळेत सगळ्यांमध्ये ती नवऱ्यासोबत असते आणि असायलाच हवं. आता ती सोबत करायची वेळ आली आहे जीत. आणि खरं सांगायचं तर आता मी या सगळ्याची मानसिक तयारी केलेली आहे. तुमच्यासोबत संसार करायचा म्हटल्यावर मला या सगळ्या गोष्टीतून जावंच लागणार आहे. संकट आज नाही तर उद्या येणारच आहेत, कारण जेव्हा सत्य पुढे येऊ पाहतं तेव्हा त्याला खोटेपणा मागे ओढण्याचा प्रयत्न करतच. आपल्याला त्यातून वाट काढून पुढे जायचंय. पण प्रवास जर सोबतीने केला तर आयुष्य सोपं होईल, नाही का? ती त्याच्या निळ्या डोळ्यात बघत म्हणाली. पण तिचं उत्तर ऐकून त्याचे ओठ मात्र किंचित रुंदावले, कारण जी दुर्वा त्याला हवी होती ती आता पुन्हा परतून येत होती. ज्या बिनधास्त दुर्वावर त्याने प्रेम केलं होतं तिची एक हलकीशी झलक आज त्याला पुन्हा एकदा बघायला मिळाली होती. ते बघून तो सुखावला.
तिच्याकडे बघत त्याने त्याचा एक हात पुढे केला. तसं तिने हसून त्याच्या हातात हात दिला. त्याने तो हात किंचित दाबला. दोघांच्याही चेहऱ्यावर सध्या समाधानाचं हसू होतं.
तुम्ही मला कितीही टॉर्चर केलं तरी मी तुम्हाला काहीही सांगणार नाहीये.
तो काळा माणूस, ज्याचं खरं नाव राका होतं, तो म्हणाला. नुकतेच ते चौघं आतमध्ये आले होते.
हे गेंड्या, भाऊ एक गोष्ट दहा वेळा सांगत नाही, एकदाच विचारतात. दुसऱ्यांदा जर समोरचा माणूस बोलला नाही तर तो तिसऱ्यांदा बोलायच्या लायकीचाच राहत नाही. अजूनही वेळ गेलेली नाहीये. खरं खरं सांग, कुणी सांगितलं होतं तुला सूर्याभाऊला किडनॅप करायला? कोण आहे सगळ्याच्या मागे?
दिघ्या त्याचे लांब केस जोरात पकडत म्हणाला.
ए रत्ताळ्या, अजूनपर्यंत तुला कळलं नाही काय मी कुठल्या टाईपचा माणूस आहे ते? जो या सत्यजित पाटीलच्या भावाला कुत्र्यासारखा मारू शकतो, तो तुझ्या अशा पोकळ धमक्यांना घाबरेल असं वाटलं का तुला?
राकाचे हातपाय बांधलेले होते, पण त्याच्या नजरेवरून आणि बोलण्यावरून तो किती क्रूर स्वभावाचा आहे ते दिसून येत होतं. दिघ्या भाऊ, शांत व्हा, तो असं ऐकणार नाहीये, दुर्वा म्हणाली. तसं दिघ्याने लगेच त्याचे केस सोडले. तुम्ही दोघं दोन मिनिटं माझ्यासोबत बाहेर येता का? दुर्वा दिघ्या आणि मन्याकडे बघून म्हणाली. तिच्या आदेशाचं पालन करत ते तिच्यासोबत बाहेर निघून गेले. सत्यजित अगदी त्याच्या समोर काही अंतरावर बसलेला होता, जो केव्हापासून एक टक त्याच्याकडे बघत होता. ते निघून गेल्यानंतर राकाने सत्यजितकडे पाहिलं. सत्यजितचा चेहरा जरी शांत असला तरी त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव त्याच्या मनातलं सगळं सांगत होते. पण त्याच्या डोळ्यातले क्रूर हावभाव बघून सुद्धा राका जरा सुद्धा घाबरला नाही.
त्या दिवशी तुझ्या भावाचं नशीब चांगलं म्हणून ते वाचले, नाहीतर माझ्या तावडीतून कोणी सोडवू शकलं नसतं. पण आज तुला सांगतोच, चुकून जरी मी यातून सही सलामत सुटलो ना तर तुझ्या दोन्ही भावांना मी जिवंत सोडणार नाही. खास करून त्या शिवाला. ज्या माज आहे ना त्याला, त्याचा माज तर मीच उतरवणार.
राका सत्यजितच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. पण त्याची चिडचिड ऐकून सत्यजितला मात्र राग आला नाही. उलट तो गालात हसला.
दात काढायला काय झालंय तुला?
राका सत्यजितकडे बघून म्हणाला.
नशीब त्याचं नाही, तुझं चांगलं होतं म्हणून तू त्या दिवशी वाचलास. त्याला वाचवण्यासाठी तारामध्ये पडली, तिच्या हाताला लागलं म्हणून शिवाचं लक्ष तुझ्यावरून बाजूला होऊन तिच्याकडे गेलं. मी त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवलं म्हणून तू वाचलास, नाहीतर शिवाने त्याच दिवशी तुझा कोतळा बाहेर काढला असता. पण त्या दिवशी जे काम अपूर्ण राहिलं ते आज पूर्ण होऊ शकतं. आज तर शिवा इतक्या रागात आहे की मी त्याला एक फोन करायची देरी, तो इथे येऊन तुझ्या अख्ख्या बॉडीचा पोस्टमॉर्टम करेल.
सत्यजित त्याच्या नजरेला नजर देत म्हणाला. पण हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचे क्रूर हावभाव मात्र किंचित शांत झाले. थोड्या वेळाने त्याने स्वतःच्या भावनांना आवर घातला आणि पुन्हा सत्यजितकडे बघून म्हणाला.
आमच्या धंद्याचा एक नियम आहे, तो म्हणजे खाल्ल्या मिठाला जागायचं, आणि तो नियम मी कधीच मोडणार नाही. मग माझा जीव गेला तरी बेहत्तर.
राका सत्यजितकडे बघून म्हणाला. त्याचा प्रामाणिकपणा बघून सत्यजितच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन झरझर बदलले.
माझ्यासाठी काम करशील? मला तुझ्यासारख्या प्रामाणिक माणसांचीच गरज आहे.
सत्यजित विनाविलंब म्हणाला. तसा तो आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागला.
तू काय डोक्यावर पडलायस का? मी काय बोललो ते ऐकलं नाहीस का? मी माझ्या कामाशी प्रामाणिक आहे, त्यामुळे मी तुला कुठलीही माहिती देणार नाहीये.
राका त्याच्याकडे बघून म्हणाला.
नको देऊस. तू नाही दिली तरी आज नाही तर उद्या मी त्या माणसांपर्यंत पोचणारच. ते सोड, तू माझ्या ऑफरचा विचार कर. आधी तुझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर त्या माणसाबद्दल माहिती द्यायची किंवा मरायचं. पण आता तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर माझ्यासाठी काम करायचं किंवा मरायचं.
सत्यजित त्याच्याकडे बघून म्हणाला. तसा तो पुन्हा गोंधळलेल्या नजरेने सत्यजितकडे बघू लागला.
तू थोडा विचित्र आहेस असं नाही वाटत का तुला?
राका सत्याकडे बघून म्हणाला.
थोडा नाही, मी खूप विचित्र आहे.
सत्यजित एका पायावर दुसरा पाय ठेवत म्हणाला.
विचित्र नाही, महामूर्ख आहेस तू. मी तुझ्या दुश्मनाचा माणूस आहे हे माहीत असून सुद्धा तू मला स्वतःसाठी काम करायची ऑफर देतोयस, मग तर तुला मूर्खच म्हणावं लागेल. आजकाल लोक रक्ताच्या नात्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि तू माझ्यावर विश्वास ठेवायला तयार झालाय म्हणजे नक्कीच डोकं फिरलेलं आहे तुझं.
राका त्याच्याकडे बघून हसत म्हणाला. यावर मात्र सत्यजित गालात हसला आणि त्याच्यावर नजर रोखत म्हणाला.
विश्वास म्हणजे जुगार आहे. जिंकला तर छाती फुगवतो आणि हरला तर मातीत मिळवतो.
सत्यजित म्हणाला. तसा राका कपाळावर आठ्या पाडत त्याच्याकडे बघू लागला.
असा बघू नकोस, अनुभवाचे बोल आहेत माझे. काहींनी माझा विश्वास जिंकून माझ्या मनावर राज्य केलंय, तर काहींनी माझा विश्वास गमावून सरळ नरकाची वाट पकडली. तुला कुठला रस्ता पकडायचाय ते तू ठरव.
सत्यजित त्याच्या जागेवरून उभा राहत म्हणाला.
मी तुझ्या भावाला मारलंय हे माहीत असून सुद्धा तू मला का ही ऑफर देतोय?
राका म्हणाला.
कारण तुझ्यात एक आग आहे आणि मला आगीशी खेळायला आवडतं.
सत्यजित त्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत म्हणाला.
हात जळाला तर?
राका म्हणाला.
जळू दे, तसंही मेल्यावर या शरीराची राखच होणार आहे.
सत्या म्हणाला.
मी तुझा विश्वासघात केला तर?
राका पुन्हा म्हणाला.
कर. आजपर्यंत खूप जणांनी केलाय, त्या लिस्टमध्ये तुझं एक नाव ऍड झालं असं मी समजेन.
सत्या म्हणाला.
मी तुझ्याशी दगा केला तर?
राका म्हणाला.
बिनधास्त कर, पण वार समोरून करायचा, पाठीमागून नाही.
सत्यजित त्याच्याजवळ येत त्याच्या नजरेला नजर देत म्हणाला. जीत! पाठीमागून आवाज आला. तसं त्या दोघांनी मागे वळून पाहिलं.
कुठे गेली होतीस?
त्याने विचारलं.
मी शिवा आणि सूर्याला इथे बोलवलंय, ते येतीलच थोड्या वेळात.
दुर्वा खूप रागात राकाकडे बघून म्हणाली.
तुम्ही कोण?
राकाने दुर्वाकडे बघत विचारलं.
माझी बायको दुर्वा सत्यजित पाटील.
सत्यजितने तिची ओळख करून दिली.
बायकोला हे सगळ्यात आणतोयस, तिच्या जीवाची भीती नाही वाटत का तुला?
राका सत्यजितकडे बघून म्हणाला.
वाघीण आहे मी, कुत्र्यांना घाबरत नाही.
ती राकाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. तसा राका गालात हसला.
हसायला काय झालं?
सत्यजित त्याच्याकडे बघून म्हणाला.
सत्यजित पाटील, आजपर्यंत तुझ्याबद्दल फक्त ऐकलं होतं, आज जवळून अनुभवलंय. साले तुम्ही सगळे पाटील पागल आहात. तुमची एकी ही तुमची खरी ताकद आहे. कुठल्याही हत्याराचा वार तुम्हाला तोडू शकत नाही, पण तुमची ही एकी तुटली की तुम्ही खल्लास.
राका त्या दोघांकडे बघून उपहासाने हसत म्हणाला.
पण आमची एकी तोडणारा अजून जन्माला यायचाय. दुर्वा त्याच्याकडे बघून म्हणाली.
आईच्या गावात एखाद्या पिक्चरलाही लाजवेल असे डायलॉग मारता की राव तुम्ही. आवडलं आपल्याला.
असं म्हणत राका हसायला लागला. जशी आमची फॅमिली आहे ना तशीच तुझी पण फॅमिली आहे, हे विसरू नकोस. तू काय आभाळातून टपकला नाहीयेस, तुला पण आई वडील असतील, किंवा ते जरी नसले तरी भाऊ बहीण तर असतीलच. विचार कर, तुझ्या डोळ्यांदेखत जर त्यांच्या चिता पेटवल्या गेल्या तर? दुर्वा म्हणाली. तसं सत्यजित शॉक होऊन तिच्या तोंडाकडे बघू लागला.
ए, धमकी कोणाला देतेस? कोणाची हिंमत आहे माझ्या घरच्यांना हात लावायची?
राका म्हणाला. आणि लावला तर? दुर्वा एक भुवई उंचावत त्याच्याकडे बघून म्हणाली.
हात लावून तर दाखवा, नाही तुमच्या अख्ख्या घराला आग लावली ना तर राका नाव लावणार नाही.
तो म्हणाला. हे बरं आहे हा, म्हणजे आमची तुमच्याशी काहीही दुश्मनी नसताना तुम्ही आमच्या घरादाराला पेटवायला निघालात आणि आता मी फक्त बोलले तरी तुला एवढा राग आला? दुर्वा हाताची घडी घालून त्याच्याकडे बघत म्हणाली. तसा तो चप्पा आपला. हे बघा भाऊ, पाटलांनी तुमच्यासोबत काही वाईट केलंय का, किंवा आमच्याकडून काही चूक झाली असेल तर तसं सांगा, आम्ही तुमच्या मनातले गैरसमज दूर करतो. पण उगीच कारण नसताना सूडबुद्धीने वागायचा विचार करत असाल ना तर आम्ही सुद्धा तुम्हाला तुमच्याच भाषेत उत्तर देऊ शकतो, हे ध्यानात घ्या. दुर्वा शांतपणे म्हणाली. पण सत्या मात्र आश्चर्यचकित चेहऱ्याने तिच्याकडेच बघत होता.
तुम्ही माझं काहीही वाकडं केलेलं नाही, पण ज्याचं केलंय ना त्याचा सूड घेण्यासाठी त्याने मला पाठवलं होतं.
राका म्हणाला.
मग त्या भडव्याचं नाव सांगायला आता काय मुहूर्त काढू का?
पाठीमागून शिवाचा रागीट आवाज आला. तसं त्या तिघांनीही मागे वळून बघितलं तर दारात शिवा आणि सूर्या दोघेही उभे होते. सूर्या खूप रागात त्याच्याकडे बघत होता, पण राकाचं लक्ष मात्र शिवाकडे होतं.
घ्या, इथे तर पाटलांची अख्खी वरात जमा झाली.
राका हसत म्हणाला.
हो, आणि ही वरात तुझी अंत्ययात्रा काढूनच दम घेणार आहे.
असं म्हणत सूर्याने त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या. ताड ताड पावलं टाकत तो त्याच्या जवळ आला आणि एक जोरदार मुक्का त्याच्या तोंडावर मारला. आधीच हृदयाने तुटलेला तो मनात धगधगती आग घेऊन आला होता. त्याचा हात इतका जोरात बसला की राकाच्या नाकातून रक्त वाहू लागलं.
काय म्हणालो होतो मी, लक्षात आहे ना? सत्य ही शिव है, शिव ही सूर्य है. साक्षात ब्रह्मदेव जरी खाली आले ना तरी ते आम्हा तिघांना वेगळं करू शकत नाही.
सूर्या खूप रागात त्याच्याकडे बघत म्हणाला.
आणि जेव्हा हे तिघे एका जागेवर जमतात ना तेव्हा तांडव होऊनच राहतं.
असं म्हणत शिवाने त्याच्या दुसऱ्या गालावर मुक्का मारला. शिवाचा हात तर त्याला इतका लागला की त्याच्या तोंडातून रक्ताची गुळणीच बाहेर पडली. त्या दोघांचा राग बघून दुर्वा लगेच एक पाऊल मागे सरकली. तसंच सत्यजितने तिचा हात हातात घट्ट पकडला.
ए, हिम्मत असेल तर हात खोला माझे, मग बघू कोण तांडव करतं.
राका तोंडातलं रक्त थुंकत म्हणाला.
हिम्मत बघायची तुला, चल दाखवतोच.
असं म्हणत शिवाने त्याचे हात खोलायला सुरुवात केली. त्याचं बघून सूर्याने पण त्याचे पाय सोडले. सत्यजितने दुर्वाचा हात पकडून तिला मागे ओढलं. तशी ती त्याच्या मिठीत आली. हातपाय सोडताच राका त्याच्या जागेवर उठून उभा राहिला आणि त्याने रागातच हाताची मूठ आवळली.
आज तो आर या पार.
असं म्हणत तो शिवाच्या अंगावर धावून गेला. तसं शिवाने त्याच्या छातीवर एक लाथ मारली. आधीच तारा प्रकरणामुळे तो तापलेला होता आणि तो सगळा राग आता राकावर निघत होता. त्याने छातीवर लाथ मारताच राकाचा तोल जाऊन तो पाठीमागे पडणार होता. तितक्यात सूर्याने फिरून त्याच्या एक कानफटात लगावली. एकाच वेळी दोघांनी वार केल्यामुळे तो तसाच लडखडत खाली पडला.